लग्नाला जात असताना ट्रक, कार आणि बाईकचा भीषण अपघात झाला. यात लग्नाला जाणाऱ्या आई-बापासह धाकटा भाऊ मृत्युमुखी पडला आणि दहावीतला लेक एकटा पडला. ही दुर्घटना चिखली मेहकर मार्गावरील खैरव मुंगसरी फाट्यादरम्यान बुधवारी 3 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की, बुलढाणा तालुक्यातील घाटनांद्रा येथील कुटुंब दुचाकीने मेहकर तालुक्यात गुरुवारी होणाऱ्या लग्न सोहळ्याकरिता जात होते. घाटनांद्रा येथील रहिवासी गणेश यादव गायकवाड वय वर्ष 40 हे पत्नी लक्ष्मी वय वर्ष 35 व मुलगा कृष्णा वय वर्ष 13 यांना सोबत घेऊन दुचाकीने प्रवास करीत होते. दुपारी 3 वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रक आणि कारमध्ये विचित्र भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीचा अक्षरशः चुराडा होऊन गणेश, लक्ष्मी आणि कृष्णा गायकवाड या तिघांचा मृत्यू झाला आहे. ही बातमी कळताच लग्नघरी दुःखाचा डोंगर कोसळला. गायकवाड दाम्पत्यास आदित्य व कृष्णा ही दोन मुले आहेत. आदित्य नववी उत्तीर्ण होऊन दहावीला गेला आहे. लग्न सोहळ्यासाठी त्यांनी धाकट्या कृष्णाला सोबत घेतले तर आदित्य घरी राहिला. अपघातातील आई-वडिलांसह कृष्णाही अपघातात ठार झाल्याने आता त्यांच्या कुटुंबात एकमेव मुलगा आदित्य राहिला आहे. अपघाताने त्यांचा आधार हिरावल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.